पंढरपूरचा हा विठ्ठल खरा नाहीये. वेट, हे आमचं नाही तर अनेक इतिहासकारांचं मत आहे. यामागची थेअरी अशी आहे की ऐतिहासिक कागदपत्रांनुसार पंढरपूरहून विठ्ठलाची मूर्ती फक्त एकदाच नाही तर बऱ्याचदा हलवण्यात आली होती. त्यामुळे आता जी विठ्ठलाची मूर्ती पूजली जाते ती मूळ मूर्ती नाहीये. ऐकायला थोडं शॉकिंग वाटत असेल, पण या थेअरीला क्लेम करणारे पुरावे सुद्धा उपलब्ध आहेत. पण नक्की काय आहे ही थेअरी आणि ही थेअरी खरी असेल तर कुठे मूळ मूर्ती? चला शोधूया या स्टोरी मागचं HonestBoldTruth. विषय समजून घेण्याआधी या दोन मूर्ती नीट पहा. या दोन्ही मूर्ती विठ्ठलाच्या आहेत. डावीकडची पंढरपूरची आहे आणि उजवीकडची सोलापूरच्या माढा गावातली. याच माढा गावातली मूर्ती मूळ मूर्ती असल्याचं समजलं जातं. नीट पाहिलं तर लक्षात येतं की दोन्ही मूर्तीच्या रूपामध्ये बराच फरक आहे आणि अनेक इतिहासकारांच्या मते संतांनी आणि पांडुरंग महात्म्यात विठ्ठलाचं जे वर्णन केलंय ते डिट्टो माढामधल्या विठ्ठलाशी जुळतं, पंढरपूरच्या विठ्ठलाशी नाही. पंढरपूरची मूर्ती मूळ मूर्ती आहे की नाही याविषयी इतिहासकार डॉक्टर सतीश कदम यांचा अभ्यास आणि संशोधन आहे. त्यांनी दिलेल्या माहितीवरून पंढरपूरहून विठ्ठलाची मूर्ती फक्त एकदाच नाही तर बऱ्याचदा हलवण्यात आली होती. पहिल्यांदा पंधराशे तेरामध्ये निजामशाह आणि आदिलशाह यांचे सुद्धा हल्ले झाले होते. तेव्हा देखील देवाला काही धक्का लागू नये म्हणून विजयनगरचा राजा कृष्णदेवराय यांनी विठ्ठलाची मूर्ती विजयनगरमध्ये नेली. त्यानंतर पंधराशे तीस मध्ये जेव्हा निजामशाह, आदिलशाह आणि कुतुबशाह या तिघांनी मिळून विजयनगरवर हल्ला केला, विजयनगर लुटायला सुरुवात केली, तेव्हा अशा कठीण परिस्थितीतून संत एकनाथांचे आजोबा संत भानुदास यांनी ती मूर्ती पुन्हा पंढरपूरमध्ये आणली आणि हे सगळं स्वतः भानुदासांनी आपल्या अभंगामध्ये लिहून ठेवले. त्यानंतर सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना आव्हान देण्याच्या हेतूने सगळ्या मंदिरात जाऊन तोडफोड करत होता, देवाच्या मूर्ती तोडत होता. तेव्हा पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती तिकडच्या बडव्यांनी पंढरपूरहून वीस मैल लांब सोलापूरमधल्या माढामध्ये नेली, जेणेकरून अफजल खान विठ्ठलाच्या मूर्तीला काही हानी पोहोचवू शकणार नाही. अफजल खानच्या वधानंतर ती पुन्हा पंढरपूरला आणली देखील. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये औरंगजेबाने दक्षिण भारतावर कब्जा केला होता. तेव्हा साधारण चार वर्ष त्याचा मुक्काम पंढरपूर जवळच्याच ब्रह्मपुरी गावात होता. त्यामुळे पुन्हा विठ्ठल मूर्ती पंढरपूर जवळच्याच देगावमधल्या पाटलाच्या विहिरीत नेऊन ठेवली. त्यानंतर मुघल माघारी गेले म्हणजे सगळी संकटं दूर झाल्यानंतर मूर्ती परत पंढरपूरला आणली गेली. पण पंढरपूरच्याच दोन बडव्यांनी ही विठ्ठल मूर्ती चोरली होती. पुन्हा ती काही करून मंदिरात बसवली. पुढे एका बैराग्याने मंदिरात येऊन विठ्ठल मूर्तीच्या पायावर दगड मारला होता. तेव्हा विठ्ठल मूर्तीचा पाय थोडा भंगला होता. त्यामुळे इतके वेळा मूर्ती मंदिरातून हलवली गेली, पुन्हा बसवली गेली किंवा मूर्तीला हानी पोहोचवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला होता. अशा वेळी मूळ मूर्ती व्यवस्थित राहण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण हिंदू धर्मात मूर्तीला थोडी जरी इजा झाली तरी ती मंदिरात ठेवत नाहीत, तिचं विसर्जन केलं जातं. त्यामुळे आत्ताच्या घडीला पंढरपूरला असलेली ही मूर्ती मूळ मूर्ती असण्याची शक्यता सुद्धा फार कमी आहे. आता हे सगळं संशोधन आहे डॉक्टर सतीश कदम यांचं. यावर आम्ही अजून थोडीफार माहिती गोळा केली आहे. या सगळ्यावर इतिहासाचार्य राजवाडे, शोभना गोखले, शंगो तुळपुळे यांचा सुद्धा इथल्या शिलालेखांवर अभ्यास आहे आणि ग ह खरे, इयान रिसाइड, जी ए दलरी, गोबम देगलूरकर यांचा मूर्तिशास्त्राचा अभ्यास आहे. पण इतिहासकार रामचंद्र चिंतामण ढेरे यांनी केलेलं संशोधन हे त्या काळी म्हणजे साधारण एकोणीसशे ऐंशीमध्ये वगैरे काहीसं वादग्रस्त ठरलं होतं. त्यांनी वेगवेगळे दाखले मांडून अभ्यास करून सांगितलं होतं की पंढरपूरमध्ये असलेली विठ्ठल मूर्ती ही मूळ यादवकालीन मूर्ती नाहीये, पण मूळ मूर्तीची जी लक्षणं किंवा वर्णन इतिहासात सांगितलं आहे ते वर्णन माढातल्या मूर्तीशी मिळतं जुळतं आहे. याची काही उदाहरणं आता आपण पाहू. विठ्ठलाचे रूप अतर्क्य विशाळ, हृदय कमळ मंत्रसिद्ध, दिगंबर मूर्ती गोजिरी सावळी, तोडी पाया वाळी मनगटी. विठ्ठलाचं हे वर्णन सावतामाळी यांनी केलंय. हृदयावर म्हणजे छातीवर मंत्र लिहिलेलं, दिगंबर आणि सावळी मूर्ती, पायात तोडे आणि हातात वाळी असं हे वर्णन आहे. सावतामाळी यांचा मृत्यू बाराशे पंच्याण्णव मध्ये झाला होता, म्हणजे हे वर्णन त्यावेळी पंढरपूरला त्यांनी पाहिलेल्या विठ्ठल मूर्तीचे. पण आता जी विठ्ठल मूर्ती पंढरपूरला आहे त्यांच्या हृदयावर म्हणजे छातीवर कोणताच मंत्र किंवा श्लोक लिहिलेला नाहीये. आणि अजून मोठा फरक म्हणजे वर्णन केल्याप्रमाणे मूर्ती दिगंबर म्हणजेच नग्न सुद्धा नाहीये. त्यानंतर डॉक्टर ढेरे यांचा पंढरपूरच्या विठ्ठलाचं महात्म्य सांगणाऱ्या तीन संस्कृत ग्रंथांचा सुद्धा अभ्यास आहे, ज्याला आपण पांडुरंग महात्म्य असं म्हणतो. त्यातला स्कांद पांडुरंग महात्म्य हे खूप प्राचीन आहे, म्हणजे अगदी निवृत्ती ज्ञानदेवांच्या पूर्वीचं, आणि पाद्म पांडुरंग महात्म्य सुद्धा सोळाव्या शतकातलं आहे. त्यामुळे या पुराणांचा अभ्यास सुद्धा महत्त्वाचा ठरतो आणि यात सुद्धा बऱ्याचदा विठ्ठलाच्या छातीवर मंत्र असल्याचा उल्लेख आहे. श्रीधर स्वामी नाझरेकर म्हणजेच प्रसिद्ध आख्यान कवी श्रीधर यांचं पंढरी महात्म्य नावाचं एक मराठी पांडुरंग महात्म्य आहे. त्यात त्यांनी सुद्धा जे वर्णन पंढरपूरच्या विठ्ठलाचं केलं आहे ते वर्णन पंढरपूरच्या विठ्ठलाचं नाहीये, तर माढाच्या विठ्ठलाचं आहे. आता हे कवी श्रीधर जे आहेत ते पंढरपूरच्याच नाझरे गावचे, म्हणजेच पंढरपूरच्या मंदिरातली मूर्ती त्यांच्या नेहमीच्या पाहण्यातली होती, त्यामुळे ती मूर्ती प्रत्यक्ष पाहून त्यांनी हे वर्णन केलं असू शकतं. पुढे जेव्हा अफजल खानच्या हमल्यानंतर जेव्हा मूर्ती माढाला नेली तेव्हा ती पुन्हा पंढरपूरला आणली सुद्धा होती आणि विठ्ठल आपल्या गावात आला याची आठवण म्हणून माढा गावात विठ्ठलाचं मंदिर देखील बांधण्यात आलं, जे महादजी निंबाळकर यांनी बांधलं होतं. आणि तेव्हाच या मंदिरात पंढरपूरच्या मूळ मूर्तीची हुबेहूब प्रतिकृती माढेकरांनी स्थापन केली असली पाहिजे असं डॉक्टर ढेरे आणि इतिहासाचार्य राजवाडे यांना त्यांच्या संशोधनात कळलं होतं.
त्यानंतर काशीनाथ उपाध्याय उर्फ बाबा पाध्ये, ज्यांना pandharpur क्षेत्राचे सर्वेसर्वा म्हणून ओळखलं जायचं, त्यांनी सुद्धा रचलेल्या विठ्ठल ध्यान मानस पूजा या स्तोत्रात सुद्धा त्यांनी विठ्ठलाच्या मूर्तीचं जे वर्णन केलेलं आहे त्यात मूर्तीच्या हृदयावर मंत्र असल्याचा उल्लेख आहे. आणि बाबा पाध्ये यांचं अठराशे पाच मध्ये निधन झालं होतं. म्हणजे पंढरपूरची विठ्ठलाची मूळ मूर्ती ही पंढरपूरमध्ये अठराशे पाच पर्यंत तरी होती असं ढेरे यांनी सांगितलं होतं. गेले कित्येक शतकं करोडोने भाविक पंढरपूरची वारी करतायत. त्यांच्या भावना पंढरपूरच्या विठ्ठलाशी जोडल्या गेल्यात. त्यामुळे ढेरे यांचा हा जो काही अभ्यास होता तो अर्थातच वादग्रस्त होता. आणि या वादाला सुरुवात झाली ती एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये, जेव्हा ढेरे यांनी श्री विठ्ठलाच्या आद्यमूर्तीचा शोध आणि फेडूनी पितांबर उघडा दिगंबर असे दोन लेख केसरीमध्ये लिहिले. त्यात त्यांनी त्यांचं हे संपूर्ण संशोधन मांडलं होतं. याला भाविकांपासून ते पंढरपूरच्या बडव्यांपर्यंत प्रत्येकाने विरोध केला होता. अजून काही इतिहासकारांनी सुद्धा याला विरोध केला होता. प्रत्युत्तर म्हणून लेखांवर लेख छापले गेले. अशा प्रकारे पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती खरी की खोटी या प्रश्नावर वाद वर्षानुवर्ष झाला. पण कालांतराने सगळं शांत झालं आणि आजपर्यंत हा प्रश्न अनुत्तरितच राहिला. या संपूर्ण विषयावरचं तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि H B T मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.